बातमी सुप्रिया सुळे यांनी केलेल्या मागणी संदर्भात रोहित पवार आणि युगेंद्र पवार यांना पोलीस संरक्षण द्या अशी मागणी सुप्रिया सुळे यांनी केली आहे. सुप्रिया सुळेंनी ग्रामीण पोलीस अधीक्षकांना तसं पत्र लिहिलंय. दडपशाही करून आवाज दाबत असल्याचंही सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. युगेंद्र पवार यांना एक दिवसापूर्वी अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांनी घेराव घातला होता. त्यानंतर सुप्रिया सुळे यांनी ही मागणी केली आहे. अजिंक्य, रोहित पवार आणि युगेंद्र पवार यांना संरक्षण द्या अशी मागणी सुप्रिया सुळे यांनी केली आहे.
हो हो, नक्कीच आपण पाहत आहोत की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी लढत होणार आहे. आता ते कुठेतरी निश्चित होतंय आणि जे अजित पवारांचं आणि सुप्रिया सुळेंचं जे शरद पवारांचं एकंदरीत कुटुंब आहे ते कुटुंब जे आहे ते सर्व शरद पवारांसोबत आहे आणि अजित पवार हे एकटे पडलेले आहेत आणि सर्व कुटुंब जे आहे ते सुप्रिया सुळेंच्या प्रचारासाठी फिरत आहे. वेगवेगळ्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या गावात भेटी देत आहेत आणि अजित पवारांचे जे बंधू आहेत त्यांनी अजित पवारांबद्दल एक आरोप केले होते, एक ना अनेक आरोप केले होते. वेगवेगळ्या प्रकारे अजित पवारांबद्दल कुटुंबातून बोललं जात आहे आणि त्यानंतर बारामतीमध्ये काही नागरिकांनी आपण जसं म्हणताय तसं घेराव घातला होता युगेंद्र पवार यांना. त्यानंतर आता सुप्रिया सुळेंनी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक आहेत त्यांच्याकडे युगेंद्र पवार आणि रोहित पवार यांना संरक्षण देण्याची मागणी केली जाते. युगेंद्र पवार आणि रोहित पवार हे सुप्रिया सुळेंचा प्रचार करत आहेत आणि प्रचार करताना वारंवार अजित पवारांच्या विरोधात बोलतायत. त्यानंतर अजित पवारांचे कार्यकर्ते देखील संतप्त होत आहेत आणि असंच अजित पवारांच्या विरोधात श्रीनिवास पवार बोलले होते. त्यानंतर युगेंद्र पवारांना नागरिकांनी घेराव घातला होता आणि त्याचाच आता कुठेतरी दोरा पकडत सुप्रिया सुळे यांनी ग्रामीण पोलीस अधीक्षकांना रोहित पवार आणि युगेंद्र पवार यांना तातडीने संरक्षण देण्यात यावं अशी मागणी करण्यात येते.
जी अजिंक्य, असाच जोडला गेला रहा. तर सुप्रिया सुळे यांनी मागणी केलेली आहे, रोहित पवार आणि युगेंद्र पवार यांना संरक्षण द्या या संदर्भात त्यांनी पत्र लिहिलंय. बारामती इथल्या ग्रामीण पोलिसांना त्यांनी पत्र लिहिलंय आणि संरक्षण द्या अशी मागणी केली आहे.